नमस्कार. आज आपण चिकन बनवणार आहोत पटपट. जास्त काय करायचं नाही आहे, भाजायचं नाही, काही नाही, वाटण नाही, म्हणजे वाटण आहे पण भाजण्या बिजण्याचं काही नाही. पटापट आपल्या मिक्सरमध्ये टाकायचं, वाटायचं आणि फोडणीला द्यायचं. असं आपण चिकन बनवणार आहोत. चला सगळी तयारी बघून घेऊ.
हे बघा, आपल्याला काय मसाला भाजायचा वगैरे नाही. दोन कांदे घ्यायचे, दोन टोमॅटो घ्यायचे. हां, क्वांटिटी जेवढी चिकनची असेल ना तेवढा एखादा कांदा एखादा टोमॅटो वाढवायचा. दोन मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली. हा झाला आपला मसाला. आता नुसता टोमॅटो आणि कांद्याचा मसाला असा थोडा हे होतो, त्याला थोडासा थिकनेस देण्यासाठी दोन तीन काजू घ्यायचे आणि थोडंसं ओलं खोबरं घ्यायचं. ओलं घ्या, सुकं घ्या, काही घ्या, पण थोडं थोडं, अगदी तुम्ही बघितलं असाल किती होतं ते. आणि हे सगळं मिक्सीला लावायचं. पटकन आपलं कापलं पटापट मिक्सीला लावलं, झाला आपला मसाला तयार. आता चिकन आहे तर मी मसाला करायच्या आधी चिकनला थोडं हळद आणि मीठ लावायचं. थोडं चिकनला एक वेगळाच वास असतो, तर तो आपल्याला येऊ नये म्हणून चिकनला थोडं मीठ आणि हळद लावायची आणि ते स्वच्छ धुवायचं. आणि नंतर पुन्हा म्हणजे एक तो वास असतो, मग हळद आणि अँटीबायोटिक आहे त्यामुळे छान असं साफ होऊन जातं. आणि नंतर पुन्हा आपण त्याला मीठ लावायचं, तिखट लावायचं. हळद नाही लावली तरी चालेल, कारण हळद एवढी साफ धुतली जात नाही असते त्याला. आणि तिखट घालायचं, थोडं आलं लसूण घालायचं. हे सगळं लावून अगदी दहा मिनटं ठेवलं तरी चालेल, हरकत नाही. जितकं जास्त ठेवाल चव येईल त्याला.
चला आपली तयारी बघितलीत, आता आपण चिकनला फोडणी देऊया. चिकन कसं बनवायचं ते बघूया. एकच चिकन वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचं. मी मध्ये सुकं चिकन दाखवलं, दुसरा एक चिकनचा रस्सा दाखवला, आता दुसऱ्या प तिसऱ्या पद्धतीचं बघूया, नंतर आणखीन पद्धत बघूया. चला तेल घालूया, बऱ्यापैकी तेल घाला कारण चिकन आहे आपलं. अजूनही तेल घाला, जर नसेल घालायचं मी एक चमचा तूप घालते. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही नाही घालू शकता, पण घालायचं असेल तर घाला.
तर जरासं तापलं की आपण त्याच्यामध्ये दोन तेजपत्ता, अर्धी वेलची, जराशी दालचीन घालायची. वेलची पण अर्धी घालायची, ते अख्खे अख्खे घालायचे आणि अगदी नुसतं गरम मसाल्याचा स्वाद नाही करायचा. तर आपलं तेल थोडं तापत आले, आपण तेजपत्ता घालूया, मसाले घालूया. अगदी पाव चमचा जिरं घालूया. तेल हवं तर घ्या, आपलं चांगलं थोडंसं मसाला आपला सगळा कच्चा आहे ना, त्यामुळे तेलात छान फ्राय झाला पाहिजे. अगदी मोठे चमचे दोन तेल आणि छोटे चमचे दोन तूप घातले मी. आता याच्यामध्ये काश्मीरी मिरची म्हणजे लाल कलरचा मसाला आहे कलर देण्यासाठी, आणि आपला चिकन मसाला आहे कुठल्याही कंपनीचा. गरम मसाला असेल तर गरम मसाला घ्या, नाहीतर चिकन मसाला घ्या. हे घातलं आणि लगेच आपला हा मसाला घाला, कारण काय आहे आपले मसाले जळून जायला नको, म्हणून पटकन हा मसाला टाकायला म्हटलं. त्यातच आपला थोडा तिखट मसाला घाला, कारण आपण त्याच्यात घातलाय चिकनला लावताना. तेलात आपला मसाला छान फ्राय झाला पाहिजे, कारण मसाला कच्चा होता आपला कांदा टोमॅटो, त्याचा कच्चा पण गेला पाहिजे.
आता आपण छान फेटा, नाही तर असं मसाल्यात होईल फेटून. हे दोन चमचे दही आहे, त्याने थोडा सॉफ्टपणा येतो आणि मसाले पण जरा सॉफ्ट होतात. असं म्हणजे जो आपण मसाल्याचा चरका म्हणतो ना, तो नाही लागत दही घातल्याने.
आपला मसाला छान फ्राय झालाय, छान तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालायचंय. चिकनमधलं आधी पाणी काढून घ्या, म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित फ्राय होईल. चिकनला आपण मीठ मसाला सगळं लावलेलं आहे. दही मुद्दाम नाही चिकनला लावलं, कारण कसं आहे मग त्याला पाणी सुटतं चिकनला खूप, तेव्हा ते आपण मसाल्यातच दही देऊन फ्राय करायचं. आता आपले छान मसाला एक पंधरा वीस मिनटं झाली असतील आपण चिकनला लावून घेतलेलं. पंधरा वीस मिनटं, अर्धा तास, जेवढं जास्त ठेवाल तेवढं आपल्या चिकनला ते लागतं.
छान आपलं चिकन पण आता मस्त फ्राय झालंय बघा, तेल सुटते, मसाला चिकन छान फ्राय झालेला आहे. आत्ता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. मसाल्याचं पाणी होतं ते घातले, अगदी चांगलं एक कपभर घाला. तुम्हाला थोडं पातळ हवं असेल थोडं जास्त घाला.
तुम्हाला वाटत असेल तसं थोडं पाणी घातलं तरी चालेल, पण आता थोडंसं शिजेल ना तर वाटेल. थोडं झाकण ठेवूया, छान मंद आचेवर शिजू द्या. झाकण काढूया. बघा आपलं कसं चिकन झालंय मस्तपैकी. हा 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 इतका छान वास आलाय ना, मस्त झालं. जरा चिकन शिजू द्या. तुम्हाला हवंय तर पाणी घाला, हवंय तर नाही घातलं तरी चालेल. आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालू.
आता हा टोमॅटो कापलेला आहे. या टोमॅटोवरती ना थोडीशी, अगदी मी तुम्हाला दाखवते, थोडीशी साखर घालायची त्या टोमॅटोवरती. ते टोमॅटो जरासं असं गोड होईल असं ते मिक्स करायचं आणि हे कोथिंबीर, तो टोमॅटो असं सगळं वरून चिकनवरती घालायचं. खूप छान लागतात असे टोमॅटो.
हे बघा,
तुम्हाला मग एकदा करून बघितल्यानंतर वाटलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल.
झाकण काढले, आपलं चिकन बघा. आणि मी आता तुम्हाला टोमॅटो दाखवला ना, हा टोमॅटो असा असा वरून घाला. हा खायला इतका छान वाटेल. तुम्ही अजून मुद्दाम एक्स्ट्रा कापून घालाल. असं आपले सगळे चिकन तयार आहे. आता गॅस बंद करायचा. बघा, प्रत्येक वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये वेगवेगळ्या म्हणजे एक चव असते आणि कोणाची कोणाचं काय म्हणजे कोणाच्या पद्धतीत कांदा जास्त असतो, कोणाच्या पद्धतीत गरम मसाला जास्त असतो, असं सगळं असतं. एकदा ही सुद्धा पद्धत तुम्ही करून बघा, काहीतरी तुम्हाला नवीन मिळेल. चल, चिकन बघितलं कसं वाटलं सांगा. आणि माझी रेसिपी मी अगदी माझ्या पद्धतीने बनवते, जशी मी घरी बनवते तशी बनवते. करून बघा, खरंच कुठलीही माझी एखादी रेसिपी स्वतः करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. बाकी चिकन कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.